नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. स्वप्न दोन प्रकारची असतात. आपण झोपत असताना पाहतो ती स्वप्ने, त्यांना जी स्वप्ने पाहतो त्याचे निर्माता निर्देशक आपण नसतो. आपली भूमिका फक्त प्रेक्षकाची असते. आपला विषय दुसऱ्या प्रकारांच्या स्वप्नांविषयी आहे, जी आपण स्वतः पाहतो. या स्वप्नांमध्ये निर्माता, निर्देशक, नायक, गायक, खलनायक सर्व भूमिका आपल्यालाच कराव्या लागतात. जागेपणी पाहिलेले आपले स्वप्न म्हणजे आपले ध्येय. ध्येय वास्तविक असते. ही स्वप्ने तुम्हाला प्रेरणा देतात. यशस्वी झालेल्या सर्व लोकांची आत्मचरित्रे जर आपण वाचलीत, त्यांनी आधी जागेपणी स्वप्न पाहिले होते, तेच त्यांच्या जीवनाचे ध्येय होते. अनेक यशस्वी लोकांनी त्यांची सुरुवात स्वप्ने पाहण्यापासूनच केलेली होती. स्वप्न ती नसतात जी झोपल्यावर पडतात. स्वप्ने ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाही. स्वप्न मोफत असतात, परंतु त्याचा पाठलाग करताना बरीचशी किंमत मोजावी लागते. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात तेवढंच मोठं यश पण मिळू शकतं. अनेक जण स्वप्न पाहतात, परंतु त्यांची स्वप्ने पूर्ण होत नाहीत, कारण लोक काय म्हणतील याचाच ते जास्त विचार करतात. आयुष्य खूप सुंदर आहे, पण ते जगता आले पाहिजे. जगात आपल्यासाठी खूप काही आहे, पण ते मिळवता आले पाहिजे. तुम्हाला जे काही पाहिजे ते तुम्ही नक्कीच मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला स्वप्न पाहावीच लागेल, कारण यशस्वी होण्याची सुरुवात स्वप्न पाहण्यापासूनच होते.